नमस्कार मित्रांनो, माझ्या Water Resources YouTube चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. जर आपण या यूट्यूब चॅनलवर प्रथम असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतर मित्रांना देखील शेअर करा.
धरण गळतीसाठी सतत माध्यमामध्ये चर्चित असलेले तसंच बऱ्याचशा अधिकाऱ्यांवर गुन्हे दाखल झालेले टेमघर धरण आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत.
टेमघर धरण टेमघर धरण हे पुणे जिल्ह्यामध्ये मुळशी तालुक्यामध्ये लावार्डे मोजे या गावाच्या शेजारी बांधण्यात आलेले आहे. टेमघर धरण हे पुण्यापासून शेहेचाळीस किलोमीटर अंतरावर पुणे लवासा रस्त्यावर आहे. टेमघर धरण हे मुठा नदीवर बांधण्यात आलेले आहे. टेमघर धरणाचं बांधकाम एकोणीसशे सत्त्याण्णव ते दोन हजार दहामध्ये झालेले आहे. टेमघर धरण हे अर्थफिल ग्रॅव्हिटी डॅम ह्या प्रकारामध्ये असून तांत्रिक माहिती, टेमघर धरणाची उंची बेचाळीस पॉईंट पाच मीटर म्हणजे एकशे एकोणचाळीस फीट एवढी आहे. तर या धरणाची लांबी एक हजार पंच्याहत्तर म्हणजे तीन हजार पाचशे सत्तावीस फीट एवढी आहे. या धरणाला एकही द्वार नाही, परंतु मध्यभागी एक विशिष्ट प्रकारचा सांडवा आहे, ज्यामुळे या धरणाची पाणी पातळी तसंच पुरावर नियंत्रण केला जातो. या धरणाचं पाणी साठवण क्षमता तीन पॉईंट एकाहत्तर टी एम सी एवढं आहे. तर या धरणाच्या पायथ्याशी एक चार मेगावॅटचं विद्युत निर्मिती केंद्र देखील आहे. या धरणाला एकही कालवा नाही, परंतु या धरणाच्या खाली पाच कोल्हापुरी प्रकारचे बंधारे आहेत, ज्यामुळे एक हजार हेक्टर सिंचन होतो. या धरणाचा मुख्य उद्देश म्हणजे पुणे शहरासाठी पाणी पुरवठा करणे आहे.